नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. चला तर मग सुरुवात करूया. पावभाजी तयार करण्यासाठी आपण 5 बटाटे बारीक चिरून घेतलेले, पाव किलो वाटाणा आपण भिजत ठेवला होता तो घेतलेला आहे. या जागी तुम्ही फ्रोझन वाटाणा सुद्धा वापरू शकता. 6 सिमला मिरची कट करून घेतलेले आहे. पाव किलो फ्लावर आपण चिरून घेतलेले आहे. 5 टोमॅटो आपण चिरून घेतलेले आपण या कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा तांब्या पाणी ओतायचं आहे आणि याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर आपला थंड झालंय. आता आपण एकदा चेक करून घेऊ. आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. भाज्या आपण स्मॅश करून घ्यायच्या आहे. आपल्या भाज्या स्मॅश करून झालेल्या आहेत, व्यवस्थित बारीक केलेले आहे आपण त्यांना. आता आपण भाजी फोडणी द्यायला घेऊया. पातेल्यामध्ये आपण बटर टाकून घ्यायचंय. आपल्याला 2 चमचे तेल टाकून घेऊ. आता यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतवून घेऊया. ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. कांदा आपला लाल झालेला आहे. आता आपण यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. व्यवस्थित आपण परतवून घ्यायचं आहे. अद्रक लसणाचा कच्चापणा आपल्याला घालवायचा आहे. यामुळे आपल्या पावभाजीला टेस्ट खूप छान येईल. कांदा, लसूण आणि अद्रक व्यवस्थित झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. 2 चमचे आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायची आहे. 2 चमचे पावभाजी मसाला टाकून घेऊ. पुरतं मीठ टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला.
थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान सुगंध येतोय. मसाले आपले व्यवस्थित परतले गेले, तेलही सेपरेट होतंय. आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेली भाज्या टाकून घेऊया. आता एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आपली पावभाजी मिक्स करून झालेली आहे. थोडीशी घट्ट वाटते, आपण यामध्ये थोडंसं पाणी ओतूया. आपली भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण पाव भाजायला घेऊ. एकीकडे बटर टाकलेलं आहे, त्याच्यावर आपण पाव भाजून घेऊया. पाव आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. थोडा पावभाजी मसाला टाकून घेऊया. आपले पाव भाजले गेलेत. आता आपण प्लेटिंग करायला घेऊ. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.